नंद वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज सातारा जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यामध्ये जवळपास सात तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली एका अगोदर दोन तीन दिवस उर्वरित तालुक्यातही पाऊस झालेला होता जर आपण सातारा जिल्ह्याचा सा मे महिन्याचा पाऊस काळ पाहिला तर जवळपास सात ते आठ पट पाऊस झालेला आणि फलटणचा जर विचार केला तर जवळपास वार्षिक रेनफॉल जेवढा पडतो पाऊस जेवढा पडतो त्याच्या नव्याण्णव पंच्याण्णव टक्के पाऊस झालेला आणि तो तीन दिवसामध्ये सलग अतिवृष्टी झाल्यामुळे पलटण तालुक्यामध्ये सर्वच मंडळामध्ये पूर सदृश्य किंवा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती मागच्या तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली असल्यामुळे या कालावधीमध्ये पूरग्रस्त भागाचा सर्वे करण्याचा काम चालू आहे सर्व यंत्रणा फील्डवर आहे मी आज स्वतः फलटण तालुक्यातला जो पूरबाधित भाग आहे त्यामध्ये भेट दिलेली होती पाहणी केलेली आहे आत्तापर्यंत जे काही सर्वेक्षण झालेलं आहे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जी भाजीपाला किंवा फळपिकं होती यांचं नुकसान झाल्याचं प्राथम्यानं दिसतंय नदीकाठचे जे काही पूल आहेत किंवा नदी नदी किंवा ओढ्यावरचे जे पूल आहेत त्याच्या बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत आणि काही भागामध्ये शेत खरवडून गेल्याचं दिसून येतं आहे आत्ता सर्वेक्षणामध्ये जी काही माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे पलटणमध्ये सर्वसाधारणपणे बाराशे तेराशे हेक्टरचं नुकसान असल्याचं दिसतंय जिल्ह्यामध्ये जवळपास ते अडीच हजारापर्यंत जाईल परंतु सर्वात जास्त नुकसान फलटण तालुक्यामध्ये आहे ही सर्वेक्षणाची कामं आगामी दोन ते तीन दिवसामध्ये संपणं अपेक्षित आहे यानंतर शासनाचा जो काही शासन निर्णय सध्याचा आहे त्यानुसार निधीची आपण ताबडतोब बिलं काढू शासन तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतं आहे त्याप्रमाणे सर्व बाधित कुटुंब जे आहेत जे अंशतः घर पडझड झालेली असतील पूर्णता घर झालेली असतील ज्यांच्या पशुधनाचा मृत्यू झालेला आहे या सर्वांना मदत शासनामार्फत देण्यात येणार आहे तर साधारण कॉस्टिंग काय कशा पद्धतीने असणार आहे ते काय ठरलं आहे कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आत्ता बारामतीमध्ये सांगितलं की ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्याला दहा हजार रुपये देण्यात येतील कशा पद्धतीने ते मान्य उपमुख्यमंत्री दादांनी सांगितलेलं असेल तर त्याप्रमाणेच होईल तो शासन निर्णय आज ते काढलं त्यांच्याकडनं अपेक्षित आहे ते आल्यानंतर त्याप्रमाणे प्रशासन अंमलबजावणी करेल आगामी एक तीन चार महिने तरी पाऊस राहणार म्हणजे परतीचा पण पाऊस इथं असतो आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पावसाळा अद्यापर्यंत खऱ्या अर्थाने सुरू नाही झाला जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याकडे पाऊस होतो आपण आता मे मध्येच आहोत आणि मे मध्ये अनपेक्षितपणे आपल्याला वळवाचा पाऊस जो अपेक्षित असतो त्याच्यापेक्षा जास्त नियमित पावसाळ्यासारखा पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे एकाच वेळेस सलग तीन दिवस जास्त पाऊस झाल्यामुळे नदीची घोड्यांची जेवढी पाणी वाहून नेण्याची क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे पात्राबाहेर पाणी आलं आणि पर्यायाने शेतजमिनीचं पिकांचं नुकसान झालेलं आहे आता पावसाळ्यामध्ये पाऊस पडणं आणखी अपेक्षितच आहे आयव डीनी पण यावर्षी नॉर्मल रेनफॉल प्रेडिक्ट केलेला आहे किंवा त्याचा अंदाज वर्तवलेला आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये पाऊस दर्शवलेला आहे आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर आपण महाबळेश्वरपासून तर पूर्वेच्या भागापर्यंत जर विचार केला तर पश्चिमेपासून जसं पूर्वेकडे आपण जातो तसा पाऊस कमी होत जातो महाबळेश्वर आणि त्या पट्ट्यामध्ये जवळपास सहा हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि पलटणमध्ये जर पावणे चारशे मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे मानखटावमध्ये पण साधारणतः चारशे सव्वा चारशे मिलीमीटरचं ॲव्हरेज आहे हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं आहे त्या प्रमाणात कमी जास्त पाऊस प्रत्येक भागामध्ये होतो ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी होते काही नुकसान होतं त्यावेळेस शासनाच्या वतीनं त्या, शासना त्या नुकसानीची भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातो सर्वेक्षण केलं जातं आणि आर्थिक मदत दिली जाते निश्चितपणे मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की सर्वेक्षणाचं काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना कृषी विभाग महसूल विभाग आणि ग्रामीण विकास विभागाच्या ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत ते संपल्यानंतर लगेच तातडीने मदत पोहोचवण्याचे काम करण्याचा प्रयत्न केला धन्यवाद आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा